लस म्हणे मोदींनी शोधली म्हणून लसीवरती मोदींचा फोटो, मग खतावरती मोदींचा फोटो का टाकता? शेणखत आहे ना, तिकडे बैलाचा फोटो टाका. नाही, माझा प्रश्न साधा आहे. आता हे जे म्हणतात लस मोदींनी शोधली, लस मोदींनी शोधली म्हणून त्याच्यावरती मोदींचा फोटो मी समजू शकतो, पण खतावरती मोदींचा फोटो का? हा कुठला नाही आहे? म्हणजे सगळीकडे मी आणि मीच, म्हणजे जे येईल ते फक्त मलाच पाहिजे, दुसरं कोणी बसायचंच नाही. त्याच्यानंतर दुसरं जे मी वचन दिलेलं आहे ते शेतकऱ्यांना तर दिलेलंच आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत काय जाते, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ वगैरे इकडे तिकडे फिरतोय, ती प्रधानमंत्री सन्मान योजना का काहीतरी योजना आहे का तुमच्याकडे? 6-6 हजार रुपये येतात. हा, पीएम किसान सन्मान योजना काहीतरी आहे. ते शेतकरी जे सांगतायत फार म्हणजे मला कौतुक वाटते शेतकऱ्यांचं. शेतकरी स्वतः सांगतायत की अहो हे 6,000 रुपये वर्षाला देतात, पण आमच्या खतावर जीएसटी, औषधांवरती जीएसटी, बी बियाणावरती जीएसटी, सगळी जे काय उपकरणं लागतात त्याच्यात जीएसटी, हजारो रुपये आमच्याकडनं घेऊन जातात आणि 6,000 रुपये भीक दिल्यासारखे आमच्या तोंडावर मारतात. म्हणून मी वचन दिले की शेतकऱ्याला जी जी शेतीसाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत, मग ते कीटकनाशक असेल, खत असेल, बी बियाणं असेल, इतर अवजार असतील, ह्याच्यावरचा जीएसटी माफ करून टाकायचा. आम्ही आणखीन जे वचन दिलंय, जे 95 साली आपलं युती सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव 5 वर्ष स्थिर ठेवले होते. आता मी स्वतः प्रयत्न करणार आहे, देशात इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर संपूर्ण देशात 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सांगा ना, असं काहीतरी सांगा. जो रोजगार इकडनं पळून नेलेला आहे तो रोजगार पुन्हा मी इकडे उपलब्ध करणार आहे. नुसता शहरात तर नाहीच, मुंबईचं जे आर्थिक केंद्र, वित्तीय केंद्र, हे सुद्धा तुम्ही गुजरातला घेऊन गेला. डायमंड बाजार तो गुजरातला घेऊन गेला. ते वित्तीय केंद्र जिथे होणार होतं तिकडे बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेन कोणासाठी? अहमदाबाद मुंबई कशाला? गद्दारांना पळवायला.
Bureau report, HN Network.